सर्व भाविक भक्तांना जाहीर सूचित करण्यात येते की क्रांतिकारी महात्मा बसवेश्वरांच्या वचनातून, संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या अभंगातून व राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या विचारातून आणि सबंध भाविक भक्ताच्या संकल्पनेतून श्रावणमास निमित्त देगलूरमध्ये प्रथमच भव्य असा अखंड शिवनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. शुभारंभ 5 ऑगस्ट. या सप्ताहातील दिनक्रम: 5 ते 7 शिवपाठ, 9 ते 11 परमरस पारायण व सकाळी 11 ते 12 गुरुवर यांचे आशीर्वचन, दुपारी 3 ते 4 मन्मथ गाथा भजन, सायंकाळी 4 ते 6 भव्य शिवपाठ रिंगण सोहळा, रात्री 9.